नमस्कार मंडळी, आज मी नाश्त्यासाठी पौष्टिक ढोकळा बनवला आहे. तुम्ही हा ढोकळा बघू शकता, दाबल्यानंतर बघा छान असा मऊसूद झालेला आहे, अगदी कापसासारखा मऊसूद आहे. हा ढोकळा तोडल्यानंतर तुम्ही आतमध्ये पाहू शकता छान अशी या ढोकळ्याला आतून जाळी आलेली आहे. पण मंडळी, आजचा हा ढोकळा आपण अजिबात बेसन पिठाचा वापर न करता मुगाच्या डाळीपासून बनवलेला आहे. तर तुम्हाला देखील नाश्त्यासाठी काहीतरी पौष्टिक आणि टेस्टी खायचं असेल तर ही रेसिपी नक्की शेवटपर्यंत बघा. मूग डाळीचा ढोकळा बनवण्यासाठी इथे पाव वाटी रवा घेतलेला आहे आणि पाव वाटी आपल्याला पोहे घ्यायचे आहे. यामध्ये आपल्याला अर्धी वाटी दही घालायचं आहे. सुरुवातीला मी पाव वाटी दही घालून हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. दह्यामध्ये रवा आणि पोहे आपल्याला भिजत ठेवायचे आहे. आता हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. मिश्रण अजूनही कोरडे वाटत आहे. यामध्ये आणखी पाव वाटी दही मी घालणार आहे. दही घालून पुन्हा हे सर्व मिश्रण मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. हे मिश्रण करण्यासाठी जवळजवळ मला अर्धा कप दही लागलेला आहे. दही घेताना शक्यतो आंबट दही घ्यायचं आहे. मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर या भांड्यावर मी झाकण ठेवून हे भांडं आपल्याला 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवायचं आहे, म्हणजे रवा छान फुलून येईल. आज आपण मूगडाळीचा ढोकळा बनवत आहोत. यासाठी इथे मी पिवळ्या रंगाची मूगडाळ घेतलेली आहे. डाळ स्वच्छ धुवून 2 ते 3 तास आपल्याला भिजत ठेवायची आहे. 2 तासानंतर ना तुम्ही पाहू शकता डाळ छान फुलली आहे. बोटाने जर ही डाळ चेपली तर आरामात याचे तुकडे होत आहेत. त्या डाळीमधलं सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि डाळ मिक्सरला वाटून घ्यायची आहे. या डाळीमध्ये ना 1 ते 2 चमचे इतकंच पाणी ठेवलेलं आहे, यामुळे ना डाळ छान बारीक वाटली जाईल. दही घालून बाजूला ठेवलेले रवा आणि पोहे छान फुलले आहेत. आता हे मिश्रण देखील आपल्याला या डाळीसोबतच वाटून घ्यायचं आहे. मूग डाळीच्या ढोकळ्याची चव वाढवण्यासाठी आपल्याला यामध्ये छोटा आल्याचा तुकडा आणि इथे मी 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरवी मिरची जास्त तिखटाची असेल तर ती तुम्ही एकच घ्यायची आहे. यामध्ये अगदी पाव चमचा हळद घातलेली आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. आपल्याला ही डाळ पाणी न घालताच वाटून घ्यायची आहे. डाळ छान भिजली आहे आणि यामध्ये आपण दही देखील घातलेले आहे. त्यामध्येच बघा ही डाळ मी वाटून घेतलेली आहे, छान बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. मूग डाळीचा ढोकळा बनवण्यासाठी आपलं हे मिश्रण इथे तयार झालेलं आहे.
आपला हा ढोकळा छान सॉफ्ट आणि जाळीदार होण्यासाठी विस्करच्या साहाय्याने आपल्याला हा ढोकळा साधारण 2 ते 3 मिनटं फेटून घ्यायचा आहे. ही प्रोसेस करताना आपल्याला अजिबात कंटाळा करायचा नाही. मिश्रण फेटल्यामुळे ढोकळा छान सॉफ्ट होतो, शिवाय तो जाळीदार देखील होतो. म्हणून आपल्याला एकाच डायरेक्शनने हे निदान 3 मिनटं तरी मिश्रण फेटून घ्यायचं आहे. मी हे मिश्रण इथे फेटून घेतलं आहे. मिश्रण फेटून घेतल्यानंतर तुम्ही हे मिश्रण बघू शकता, अगदी फिकट रंगाचं झालेलं आहे आणि थोडं फुललं देखील आहे. आता यामध्ये आपल्याला आवडीनुसार भाज्या घालायच्या आहेत. या मिश्रणामध्ये मी मक्याचे दाणे बारीक चिरून घातलेले आहेत. हे वाफवून घेतलेले दाणे नाहीत, कच्चेच आहेत. त्यानंतर आपल्याला थोडी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे आणि 2 ते 3 टीस्पून इतकं आपल्याला यामध्ये तेल घालायचं आहे. तुम्हाला हवं असल्यास यामध्ये तुम्ही गाजर देखील किसून घालू शकता. मी हे ढोकळ्याचं मिश्रण व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे. यानंतर आपल्याला लगेचच ज्या प्लेटमध्ये आपण ढोकळा स्टीम करण्यासाठी ठेवणार आहोत त्या प्लेटला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. जर तुम्ही प्लेट घेत असाल तर थोडी खोलगट प्लेट घ्यायची आहे किंवा हा ढोकळा तुम्ही एखाद्या डब्यामध्ये देखील बनवू शकता. प्लेटला तेल लावून झाल्यानंतर लगेचच ढोकळ्याच्या मिश्रणामध्ये मी अर्धा टीस्पून इतकं फ्रूट सॉल्ट घातलेलं आहे, इनो घातलेला आहे आणि 1 चमचा त्यावर पाणी घातलेलं आहे. आपल्याला लगेच काय करायचं आहे, हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ही जी प्रोसेस आहे ना ती आपल्याला खूप पटापट करायची आहे. इथे बघा आपलं हे मिश्रण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, छान फुललं आहे. लगेचच तयार झालेलं मिश्रण आपण तेल लावून घेतलेल्या प्लेटमध्ये ओतणार आहोत. तेल लावून घेतलेल्या प्लेटमध्ये मिश्रण ओतल्यानंतर देखील थोडं मिश्रण शिल्लक आहे, ते मी एका दुसऱ्या भांड्यामध्ये स्टीम करण्यासाठी ठेवणार आहे. ही सर्व तयारी करत असतानाच एका बाजूला गॅसवर मी पाणी स्टीम करण्यासाठी ठेवलेलं आहे. हा ढोकळा वरून देखील छान दिसावा यासाठी या मिश्रणावर अगदी चिमूटभर मी काश्मीरी लाल मिरची पावडर घालत आहे. माझ्याकडे चिली फ्लेक्स देखील आहे, ते देखील या मिश्रणावर मी अगदी चिमूटभर घालत आहे. हे अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला यावर काहीच घालायचं नसेल तर डायरेक्ट तुम्ही हे भांडं स्टीम करण्यासाठी ठेवू शकता. थोडी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर देखील मी यावर घालत आहे. आपला हा मूग डाळीचा ढोकळा तयार झाल्यानंतर देखील छान दिसणार आहे. आता आपलं हे मिश्रण तयार झाल्यानंतर अगदी हे भांडं अलगद उचलून आपल्याला या स्टीमरमध्ये ठेवायचं आहे. इथे कढईमध्ये थोडं पाणी मी गरम करून घेतलं आहे, त्यामध्ये ही जी प्लेट आहे ती ठेवायची आहे. वर झाकण लावून आपल्याला गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम ठेवायची आहे आणि 15 मिनटं हे मिश्रण आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. 15 मिनटं झाल्यानंतर मी गॅसची फ्लेम बंद केली होती. आपला हा मूग डाळीचा ढोकळा तयार झालेला आहे. भांड्याची वाफ थोडी कमी झाल्यानंतर ही प्लेट मी बाहेर काढून घेत आहे. तुम्ही हा ढोकळा बघू शकता, छान असा फुलला आहे आणि मस्त असा जाळीदार देखील झालेला आहे.
आता थोडा वेळ आपल्याला हे असंच ठेवून द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर यावर आपल्याला फोडणी घालायची आहे. मी दुसऱ्या बाजूला शिल्लक जे मिश्रण होतं ना ते या वाटीमध्ये काढून घेतलं होतं, ते देखील छान तयार झालेलं आहे. आता ढोकळ्यावर आपल्याला मस्त अशी फोडणी घालायची आहे. खमंग फोडणीसाठी मी ते एक चमचा भरून तेल गरम करून घेतलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये एक छोटा चमचा मोहरी, 5 ते 6 कढीपत्त्याची पानं, थोडी हिंग आणि एक चमचा भरून सफेद तीळ घालून छान अशी खमंग फोडणी तयार केली आहे. आणि ही फोडणी आपल्याला या ढोकळ्यावर घालायची आहे. हे मिश्रण आपलं थंड झालेलं आहे. सुरीच्या साहाय्याने या ढोकळ्याचे ना मध्यम आकाराचे चौकोनी तुकडे मी करून घेत आहे. याचे तुकडे करून झाल्यानंतर हा ढोकळा मी प्लेटमधून मोकळा करून घेत आहे. जसं मार्केटमध्ये नायलॉन ढोकळा मिळतो ना तसाच आपला हा मूग डाळीचा ढोकळा आपण बनवलेला आहे. यामध्ये अजिबात आपण बेसन पिठाचा वापर केला नाही, तरीसुद्धा तुम्ही हा ढोकळा बघू शकता किती सॉफ्ट असा आणि जाळीदार झालेला आहे. दाबल्यानंतर बघा हा किती छान मऊसूद आपला हा ढोकळा तयार झालेला आहे. जितका हा ढोकळा आपल्याला दिसायला छान दिसत आहे ना तितकाच हा ढोकळा खायला देखील अतिशय पौष्टिक आणि टेस्टी लागतो. आणि हा ढोकळा बनवण्यासाठी देखील जास्त वेळ लागत नाही, अगदी झटपट हा ढोकळा तयार होतो. मूग डाळ ही खायला आणि पचायला देखील हलकी असते, त्यामुळे इतर वेळा आपण मूग डाळीची खिचडी, मूग डाळीचे वरण तर बनवतोच, पण ज्यांना मूग डाळीची खिचडी किंवा वरण आवडत नसेल तर त्यांनी ही रेसिपी नक्की बनवून बघा.
अतिशय पौष्टिक रेसिपी आहे.
ज्यांना नाश्त्यासाठी काहीतरी पौष्टिक खायचं असेल त्यांनी हा ढोकळा नक्की बनवून बघा. तुम्हाला माझ्या आजची ही मूग डाळीच्या ढोकळ्याची रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि ही रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी Marathi Masala Magic या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. नमस्कार.